Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोचे भाव मोठ्या प्रमाणात घसरलेत. एक कॅरेट केवळ 80 ते 100 रुपयांना विकलं जात आहे. केवळ 2 ते 2.5 रुपये किलो या दरानं टोमॅटोची विक्री होतीये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. खरीप हंगामातील कडधान्यांना हमीभाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावरती भाजीपाल्याची लागवड केली. त्यामुळे टोमॅटोची विक्रमी आवक झाली आहे आणि भाव मात्र घसरले. दरम्यान आता लागवडीचा खर्चही निघणार नसल्यानं शेतकरी हवालदिल झाले.
15 ते 20 दिवसापासून वातावरणीय बदलामुळे टमाट्याचे भाव अत्यंत खाली घसरलेले आहे. टमाट्याचेच भाव नाही तर वांगे, मेथी, कोथिंबीर, गाजर, वटाणा, हे लिंबू, शिमला मिरची सर्वच भाव या ठिकाणी अत्यंत घसरलेले आहे. त्यामुळे शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे, चिंताग्रस्त झालेला आहे. ज्या ठिकाणी 50 कॅरेट टमाट्याचे ज्या शेतकऱ्याचे निघत होते बिघ्यामध्ये, त्या आबरट वातावरणामुळे तो जास्त पिकतो आहे आणि तो जास्त 70 ते 80 कॅरेट त्या 50 कॅरेट निघायच्या ठिकाणी 70-80 कॅरेट निघत आहेत आणि ते मार्केटात येत आहेत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर मंदी या ठिकाणी आलेली आहे.